आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताची 2035पर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन हे स्वतःचं अंतराळ स्थानक उभारण्याची योजना आहे, असं विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी काल सांगितलं. भारताची 2040पर्यंत चंद्रावर उतरण्याचीही योजना असल्याची माहिती त्यांनी दिली. देशांतर्गत पर्यटनात 2023च्या तुलनेत 95 टक्क्यांनी वाढ झाल्याचं सांस्कृतिक आणि पर्यटक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी सुरू असलेल्या विविध योजनांविषयी प्रसारमाध्यमांशी बोलत होते. 2022-23 या आर्थिक वर्षात पर्यटन क्षेत्रानं 7 कोटी लोकांना रोजगार मिळवून दिल्याचंही त्यांनी सांगितलं. आगामी हॉकी इंडिया लीगचे थेट प्रक्षेपण करण्यासाठी प्रसारभारतीनं आज नवी दिल्ली इथं हॉकी इंडियासोबत सामंजस्य करार केला आहे. या सामंजस्य करारामुळे दूरदर्शन हॉकी इंडिया लीग 2024-25साठी अधिकृत प्रसारण भागीदार बनले आहे. पोर्तुगलचे परराष्ट्र व्यवहार मंत्री पाउलो रांगेल आज त्यांच्या 4 दिवसांच्या भारत दौऱ्यावर नवी दिल्लीत आले आहेत. त्यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. उद्या नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यासोबत पाउलो रांगेल यांची बैठक होणार आहे. या भेटीमुळे दोन्ही देशांचे बहुआयामी संबंध अधिक दृढ होतील, असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेत आज गाझापट्टीत सुरू असलेला इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धबंदी करण्यासंदर्भातला ठराव मंजूर झाला. यावेळी सर्व युद्धबंद्यांना तात्काळ सोडण्याचीही मागणी करण्यात आली. 193 सदस्यांच्या राष्ट्रसंघातल्या 158 सदस्यांनी युद्धबंदी करण्याच्या ठरावाच्या बाजूनं मतदान केलं. अफगाणिस्तानचे निर्वासितांसाठीचे मंत्री खलील रेहमान हक्कानी यांचा काल आत्मघातकी हल्ल्यात मृत्यू झाला. काबूलमधील त्यांच्या कार्यालयात हा स्फोट झाला. हक्कानी कागदपत्रांवर सही करत असताना आत्मघातकी हल्लेखोरानं प्रवेश करत बॉम्ब उडवून दिला. या हल्ल्यात आणखी 6 जणांचाही मृत्यू झाला. हा हल्ला आयसिसच्या अतिरेक्यांनी घडवून आणल्याचा आरोप अफगाणिस्ताननं केला आहे. चीनच्या हांगझोऊ इथे सुरू असलेल्या बॅडमिंटन वर्ल्ड टूर फायनलमध्ये ट्रीसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय महिला दुहेरी जोडीनं मलेशियाच्या पर्ली टॅन आणि थिनाह मुरलीधरन या जोडीचा पराभव करून तिसऱ्या फेरीत प्रवेश केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.